फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर इथं आज तुम्हाला छान अशी आंबट डाळ बनवून दाखवणार आहे, ते पण तुरीच्या तुरीची डाळीपासून. तर इथे मी तुरीची डाळ छान शिजवून घेतलेली आहे. इथे घेतलेली आहे चिंच, इथे घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, कांदा, टोमॅटो आणि हे वांगी घालून मी तुरीची डाळ आंबट तुरीची डाळ बनवून दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे पातेलं घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये आपण घालूया दोन पळ्या तेल. आणि थोडंसं आता तेल गरम झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये घालूया जिरं आणि मोहरी. तर इथे मी जिरे मोहरी घातली आहे, आता जिरं घातले. आता हे छान तडतडू द्यायचं आहे आपल्याला. जिरा आणि मोहरी तडतडले आहेत. आता आपण कांदा घालूया आणि नंतर हिरव्या मिरच्या. मिरच्या आणि कांदा छान भाजला आहे. तर आपण याच्यामध्ये एक चमच असं आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, तेही छान परतून घेऊया. आता आपण घालूया वांगी. वांगे पण आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. वांगी पण व्यवस्थित भाजले आहेत तेलामध्ये. आता आपण हळद घालूया, अर्धा चमच हळद घातली आहे, तेही तेलामध्ये परतून घेऊया. आणि आता घालूया आपण टोमॅटो. टोमॅटो पण छान नरम होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत.
आता आपण याच्यामध्ये घालूया मीठ, म्हणजे आपले टोमॅटो, कांदा आणि वांगे पण छान नरम होतील. तर इथे दीड चम्मच घातला आहे मी मीठ. बघा आता एकदम कलर किती सुंदर दिसत आहे. तर वांगी आणि टोमॅटो पण छान भाजले आहेत. आता आपण इथे घालूया लाल तिखट, एक चम्मच आणि थोडंसं घालत आहे मी, जास्त घालायचं नाहीये लाल तिखट, कारण मी थोडीशी आंबट करणार आहे, चिंच घालणार आहे त्याच्यासाठी. मी हिरव्या मिरच्या घातल्यात म्हणून लाल तिखट पण थोडंसं कमी घातलेलं आहे. हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता आपण घालूया चिंच, जे मी चिंच भिजत घातली होती ते. चिंच घासल्या त्या घातल्याच्या नंतर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, एक अर्धा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, एक अर्धा मिनिट मी शिजवून घेतला आहे आणि तरी पण किती सुंदर आलेली आहे, एकदम मस्त. आता उकळी आलेली आहे. आपण याच्यामध्ये आता डाळ घालून घेऊया. जे मी तुरीची डाळ शिजवली होती ना, आता ती घालून घ्यायची आहे. आणखी घालूया पाणी. तुम्हाला जेवढी डाळ पाहिजे असेल तेवढं तुम्ही पाणी घालून घ्या.
तर इथे मला एवढं पाणी बस होईल, त्याच्यासाठी मी एवढंच घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या जेवढे असतील माणसं तेवढे प्रमाणात तुम्ही घालून घेऊ शकता पाणी. तर आता आपल्याला इथे आता आपल्या डाळीला उकळी काढायची आहे. तर एक मी तीन चार मिनटं याला छान उकळी काढून घेणार आहे. हे बघा, डाळीला आलेली आहे आपल्या उकळी. आहा, मस्त असा वास येत आहे डाळीचा, एकदम सुपर. वांगा वांगा आणि डाळची भाजी कशी वाटते तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हो, फेसबुकवरही फॉलो करायला विसरू नका.